कसा आहे आपला rambhau? मजा येते का? ओके, आता थोडा वेळच आहे अजून, एक दोन तीन गेम्स घेईल तो आणि मग कार्यक्रम संपेल. आणि आज इथे येऊन तुम्ही मनसोक्त खळखळून हसत होता. आमचा rambhau तर एक नंबरच आहे आणि त्यांनी छान कार्यक्रम इथे आज तुम्हाला सगळ्यांना अं, हसवलेला आहे. त्याबद्दल रामभाऊसाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी तुझी मस्करी श्रीहरी, वावर कान्हा तुझी नाही बरी, रीत कान्हा तुझी नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, ज्याला वाटतं नाचा त्याने उभा राहा, जागेवर नाचा.
बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळ सारे तू वनमाळी, साऱ्या कळबाबारी, गोकुळ सारे तू वनमाळी, गवळण साऱ्या कळबाबारी, प्रीत कान्हा तुझी रागडी रागडी, प्रीत कान्हा तुझी रागडी, रीत कान्हा तुझी नाही बरी, रीत कान्हा तुझी नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी.
बस.
केळीचं पान चुरू चुरू कापलं, केळीचं पान चुरू चुरू कापतंय, सासूच्या कार्ट्याला पाहावंसं वाटतं.
पण त्या कार्ट्याचं नाव काय? आम्हाला बी बघू वाटायला लागले नाव. त्या कार्ट्याचं नाव सांगा बरं सासूबाईचं. हा,
प्रमोद भोसले.
कुठे? कामावर आहे. हिथनं गेल्याशिवाय तुम्हाला ते दिसणार नाही, कारण इथं गिफ्ट घेऊनच जायचं. गेल्या गेल्या ते हातात द्यायचं आणि बघायचं त्यांना. लयच भारी बरं का. नाव परत घ्यायचं का हो ही? वन्स मोर म्हणा. जोरदार टाळ्या वाजवा माझ्या ताईंसाठी. अहो असं असं.
पाहिजे दणक्यात. हा,
केळीचं पान चुरू चुरू कापतय, सासूच्या कार्ट्याला पाहावंसं वाटतंय.
आणि त्या कार्ट्याचं नाव काय आहे?
प्रमोद भोसले.
आई शपथ, प्रेमाचा वर्षावच आहे बघा संध्याकाळी आज. भांडण नाही अहो, अशा वेगळ्या नावात सुद्धा प्रेम वाढतं.